नारायणगाव येथे दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस वर्ष दहावे शंभू वंश प्रतिष्ठान आयोजित छत्रपती संभाजी महाराज जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या वेशीला आकर्षक सजावट करण्यात आली. तसेच सकाळी साडेनऊ वाजता महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात मानवंदना देऊन महिलांच्या हस्ते नारायणगाव परिसरात प्रसाद वाटप करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, नारायणगाव.
आज चौदा मे दरवर्षीप्रमाणे आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती थाटात साजरी करत असतो. या वर्षीचं आपले दहावं वर्ष होतं. द- अनेक वर्ष आपण पाहतोय, आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शंभू प्रतिष्ठानच्या मार्फत विविध उपक्रम राबवत असतो. याही वर्षी आपण वेगळा उपक्रम राबवलेला आहे. आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांसाठी काम केले. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांच्यासाठी काम केले. मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्या म्हणजे कार्यक्रमांमध्ये अशा गोष्टी आपल्याला निदर्शनास येत नाही. त्यामुळे एक वेगळं काहीतरी अं, पायंडा पाडण्यासाठी, एक वेगळं काहीतरी उपक्रम राबवण्यासाठी आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्त अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सर्व जातीपातीच्या लोकांना इथं बोलून छत्रपती संभाजी महाराजांचा अभिषेक केला जयंतीनिमित्त. तसंच नारायणगावमध्ये ढोल ताशांच्या गजरात आपण अं, प्रसाद महाप्रसादाचं वाटप केलं. तसेच आकर्षक आपण अशी छत्रपती संभाजी महाराजांची वेस सजवली होती. या कार्यक्रमाला महिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. तसंच शिवशंभू भक्तांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. या सर्वांचे मी एक शंभू प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून तसेच शिवशंभू भक्त म्हणून हे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.